नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी पर्यटकांवर अतिरेक्यांनी भ्याड हल्ला करून निष्पाप नागरिकांचा जीव घेतला आणि त्यांच्या निषेधार्थ तसेच जे नागरिक मृत्युमुखी पडले आहेत त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आणि मित्र पक्षाच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे भैया, उपजिल्हाप्रमुख मधुकर पाटील, दयानंद मालवेकर, अप्पासाहेब भोसले, तालुका संघटक राजू पाटील, शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, महिला आघाडी जिल्हा संघटिका मंगलताई चव्हाण, उपजिल्हा संघटिका वैशाली जुगळे, अक्काताई कोळी, युवा सेनेचे प्रतीक धनवडे, निलेश तवंदकर, युवराज घोरपडे, राहुल काकडे, पिंटू नरके, मंगेश पाटील, अमित कदम, आसिफ विजापुरे, गणेश गुरव, मिलिंद गोरे, विजय अडसूळ, नजीर माखमल्ला, सरफराज जमादार, अयुब जमादार, रियाज नाईकवाडे, ओंकार बाबर, गणेश चव्हाण, प्रणय जाधव, आदित्य चव्हाण, सागर लोहार आणि शिवसैनिक उपस्थित होते. LOKSANDESH NEWSसाठी आसिफ पटेल, कुरुंदवाड.